पातेलं ठेवलं, त्यामध्ये तेल टाकूया आपण. आता ना दाल फ्राय बनवूया बरं का. तेल टाकलं, जरा मोठा चमचाच टाकलं आहे. हे वरण ठेवलं होतं कुकरमध्ये, तर याच्यामध्ये ना आपण काय केलं आहे, पंचडाळ बनवायची बरं का मी आधी.
टोमॅटो.
तर आता ही त्रिडाळ बनवू आपण. तर मुगाची डाळ घेतली, तुरीची डाळ घेतली आणि मसूरची डाळ घेतली. चण्याची डाळ नव्हती, नाही तर चण्याची डाळ पण टाकली असती काय, पंचरत्न केली असती.
हो.
आता ही त्रिरत्न करूया. ही 3 डाळींची आपण दाल तडका बनवूया. तर ही फेटून घेतली. आता तेल ठेवले गरम करायला. तर तेलामध्ये आपण, तर तेल गरम झाले, त्यामध्ये आपण टाकूया मोहरी. तडतडली तडली तडतड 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 अशी तडतडली असं की मग आपण ही मोहरी टाकली. ती थोडीशी तडतडली का आपण जिरे टाकूया. जिरे टाकलं, जिरं आणि मोहरी की कांदा टाकूया आपण. कांदा टाकला, टोमॅटोच राहिलाय नाही का, थांबा टोमॅटोच घेऊया. आलं लसूणची पेस्ट टाकते. आलं म्हणजे लसूण टाकायचा होता सोलून, पण आलं लसूणची पेस्ट केलेली होती तर आलं पण जाईल ना, म्हणून आलं लसूणची पेस्ट घेतली. मग लसूण निवडायच्या भानगडीत पडलोच नाही, नाही का. ते आलं लसूणची पेस्ट टाकली. थोडं आलं आणि लसूण ते चांगलं फ्राय करून घेऊया, त्याचा वास गेला पाहिजे ना म्हणून. चांगला फ्राय झालाय आलं आणि लसूण. आता टोमॅटोच टाकूया आपण ना. जेव्हा डाळी टाकल्या होत्या ना, टोमॅटोच टाकले आपण. जेव्हा डाळी टाकल्या ना त्यामध्ये एक कांदा आणि एक टोमॅटो, छोटा टोमॅटोच टाकलेला, आणि हा आता एक छोटा टोमॅटो टाकला, म्हणजे 2 टोमॅटोच टाकले आपण. आणि कांदा छोटा कांदा होता ना, तो एक छोटा कांदा आपण वरणामध्ये म्हणजे डाळींमध्ये टाकलेला शिजताना, आणि आता परत फ्राय करताना आपण एक छोटा कांदा घेतला. असं कांदा पण घेतला ना आणि टोमॅटोज पण घेतला.
टोमॅटो.
हे घेतलं. आता आपल्या ह्या आपल्या गोल गोल मस्त अशा ह्या मिरच्या टाकूया. हा, आणि हे कोथिंबीर. चला छान फ्राय करून घेते. डाळ शिजवताना आपण त्यामध्ये काय केलं, 3 डाळी घेतल्या, चणा, मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि मसूरची डाळ. आणि त्यामध्ये टाकला एक छोटा कांदा, एक छोटा टोमॅटो आणि 2-3 मिरच्या आणि हळद आणि मीठ टाकलं आणि असं करून ती उकडून घेतली. बरोबर. आता फोडणीमध्ये काय केलं आपण, पहिल्यांदा जिरं आणि मोहरीची फोडणी दिली, मग कांदा टाकला, मग आलं लसूणची पेस्ट टाकली, मग ह्या आपल्या बोर मिरच्या टाकल्या आणि टोमॅटोज टाकला. ते फ्राय करून घेतोय आपण. हे फ्राय होत आलं तर याच्यामध्ये टाकूया आपण धना पावडर. हळद तर टाकले, थोडीशी टाकूया हळद. आणि आपला ऑलवेज मस्त बहार आपला मालवणी मसाला. मिरची पण टाकली आपण, म्हणून मालवणी मसाला आपण थोडासा टाकतोय. आपण हिंग. तर हे छान असं फ्राय करून घ्यायचं ना. आत्ता फ्रेश मसाला केलेला आहे ना, त्यामुळे अंड्याची करी, मटणाची करी, भाजी अशी मस्त तर्रीदार होते, कारण हा असा आत्ताच आहे ना, ताजा ताजा असा. आणि थोडंसं मीठ टाकते, कारण डाळीमध्ये मीठ टाकलेलं आहे, पण मी थोडंसं मीठ टाकते. हे झाली हां की मग आता आपण आता हे वरण टाकून घेऊया. हो हो हो, एक मिनटं. झाली का तुझी पूजा? झाली पूजा? हां, हे असं वरण टाकून दिलं की आ हा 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 आ हा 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 हा, इतकं सुंदर ना. हो ग बाबू, हो. हे बघ, हे वरण टाकून द्यायचंय आणि जेवढं पाणी हवं असेल तेवढं पाणी घेऊया आणि टाकूया. बघा ह्या युक्ताला काय झालं, हिला बघू दे मला जरा. चला, त्यामध्ये पाणी घेऊन ह्या वरणामध्ये टाकूया. आता केवढं पाहिजे ते बघूया आणि हे करून घेऊया. आहे की नाही मस्त झाली की नाही दाल तडका. आता आपल्याला हवं असेल तर आपण वरून आता लसूण, आपण आलं लसूणची पेस्ट टाकले ना, तर आता आपण थोडं लसूण घेऊया, किंवा नाही घेतला तरी नो प्रॉब्लेम, पण थोडासा एक तडका मारला की झाली ना हां हॉटेलसारखी छान दाल तडका. एक हे भरून देतात ते, आणि 170 रुपये 210 रुपये असे असतात दाल तडक्याचे. पण कधीतरी तर हवंच आहे नाही का, कधीतरी बाहेरची चव घ्यायलाच हवी ना. ही आपली घरातली डाळीला फोडणी दिली ही की नाही. आता हे डाळीला हे आलं कडाला की आपण काढून घेऊ. आणि ही मस्त अशी पोट भरून कोथिंबीर टाकायची अशी, आ हा हा, ओहो ओहो, अशी.
आणि अशी मस्त दाल तडका आपली आता कडाला की तयार होईल. डँग टँग टडन टँग. रेसिपी नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आवडलं का दाल तडका? चला तर मग करायला तयार. नाही, ही आपली दाल तडका हो गए की नहीं? चलो अभी या हॉटेल सारखं झालं. आणि ही याच्यामध्ये आता आपण मस्त फोडणी देऊया. आणि ही कोथिंबीर. आई आईचा ती जय घोष करत राहते नुसती, आई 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 आई. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. आता आपण हे पीठ मळून घेऊया. हे पीठ मळलं असं छान मस्त 5 मिनटं ठेवलं होतं. आता हे छान झालं आहे पीठ. आता आपण पराठे करायला घेऊया. घेतले बटाटे, हे बटाटे किसले, पहिला उकडून घेतले, उकडलेले बटाटे किसले. हे आहे हळद, हे धना पावडर, हे जिरा पावडर, हा गरम मसाला, ही मिरची मसाला आणि हे आहे मीठ. हे सगळं एकत्र करून आपण याच्यामध्ये टाकून झटपट पराठा. आता हे कोथिंबीर आहे, हे कोथिंबीर टाकली, थोडी केसुरी मेथी, कस्तुरी मेथी टाकली. कोथिंबीर अशी मस्त टाकायची छानशी अशी खूपशी. आणि आता हे सगळं एकत्र करून घेते. हे आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे आपण स्टफिंगसाठी वापरणार आहे झटपट. आता याला डब्याला काय द्यायचं असं चाललेलं, तर म्हटलं आता काय करू, मग म्हटलं पराठे करू का, मग पराठे आणि दही असं खाता येईल, म्हणून त्याला डब्याला आता हे बटाट्याचे पराठे देते. चला तर सगळे पराठे असेच करून घेऊया. आता परत हे सारण भरलं, एकत्र करून घेतलं.
हे बघ, सगळ्या कडांनी आपलं हे मसाला पसरला गेला आहे पूर्ण चपातीवर. असा आपला आलू का पराठा तयार. आता हा आपण दह्याबरोबर खाऊ शकतो, चटणीबरोबर खाऊ शकतो, असा पण खाऊ शकतो. चला, पुरणपोळीला करतो तसं करून घ्यायचंय मस्त असं. हे असं करून घेतलं की याच्यामध्ये आता हे आपलं हे स्टफिंग टाकायचं, चांगलं असं भरायचं. असं चांगलं भरून घ्यायचं आणि हे तोंड बंद करायचं. हे पूर्ण आता असं पसरून घ्यायचं सगळीकडे. आपला आतला मसाला सगळीकडे पसरला पाहिजे ना. फिरत्याचा कावरती जैसा मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. केला तर आपण छान हे करून घेऊया, है ना. एकीकडून शेकून झाला की एकीकडून असं, आणि मग याच्यावर आपण तूप किंवा तेलाने शेकू शकतो. आणि झाला सगळीकडून की नाही मस्त. आणि अशी ही तुपाची धार टाकली की मस्त असा पराठा आपला तयार. ठेवते, खाली ओलावा होतो ना म्हणून मग टिश्यू पेपर ठेवते. अजून एक ठेवायचं का टिश्यू पेपर? हां, हे घे. असंच उभा ठेव ना, असंच ठेव ना, मोकळा मोकळा मोकळा. हां, आता त्यावर आता ही पराठे ठेवेल. ठेव आता पराठा. हे मुलं कसं शेअरिंग करतात ना, म्हणून मग जास्त द्यावे लागतात की मग एकमेकांच्या डब्यामधली टेस्ट घेतात ना. तर मग आता त्यामध्ये हे पराठे भरले, त्यावर परत टिश्यू पेपर ठेवून दे.
हां, परत टिश्यू पेपर ठेवला. आता त्याच्यावर दह्याची वाटी ठेवून देईन. बघू दही, दही भरलं. आता थोडीशी साखरेची असं पुडीमध्ये बांधून दे पॅकेटमध्ये, एका छोट्या डब्यामध्ये, की जेणेकरून त्याला हवं असेल तर. असा आपला हा डब्बा तयार आता. काय, चला आता हा डब्बा घेऊन आता. आवडले का तुम्हाला झटपट पराठे? मस्त असे पटकन डिमांड केली मुलांनी की पटकन असं बनवून दे, मोकळे व्हायचं. जय अंबे.